की मला फक्त एकाच प्रसंगाला मी समोर गेलो असताना त्यातून सुद्धा आम्ही कुठल्याही तक्रारी केलेल्या नाहीत आणि मीडियाने मला ताबडतोब, मी ज्यावेळेस याला गेलो तुमचं कामठ्याला, मला मीडियाचे प्रतिनिधी भेटले, त्यांनी मला विचारलं की तुम्ही गुन्हे दाखल करणार का? मी त्यांना हे सांगितलं, मी मागे गुन्हे दाखल केले नाही, आजही कर-, करणार नाही आणि पुढे सुद्धा करणार नाही. मी स्पष्ट बोललो. पोलिसांनी सुमोटो, आपल्याला कल्पना आहे की जिल्ह्यामध्ये कलेक्टर्सनी सर्वांना इन्स्ट्रक्शन दिलेल्या आहेत, निवडणूक आयोगाची काही कायदा सुव्यवस्थेबद्दल काही कंप्लायन्सेस आहेत आणि ज्या ठिकाणी पोलीस कारवाई करत आहे ती प्युअरली निवडणूक आयोगाच्या इन्स्ट्रक्शनच्या आधारे ते कारवाई होत आहेत. आमच्या देशाची काही संबंध नाही,
सर, पण समाजाच्या रोषाला आपल्यासह उमेदवारांना सामोरे जावं लागतं.
समाजाचा रोष नाही आहे. मला मुद्दाम स्पष्ट केलं पाहिजे, समाजातल्या अनेक मान्यवरांना मी भेटलेलो आहे, तरुणांना भेटलेलो आहे की जे वास्तव तुम्हाला सांगितलंय ते त्यांना समजून सांगितलं आहे. दहा टक्के आरक्षण देण्यात आलेलं आहे. काही गोष्टी सगळ्या सोयऱ्यांचा विषय जो आहे त्याच्यावर आपल्याकडे काही ऑब्जेक्शन्स प्राप्त झालेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे की हे आचारसंहिता संपल्यानंतर त्याच्यावर सुनवाई होईल आणि सुनावणी घेऊन त्याच्यावर ऑब्जेक्शन्सवर निर्णय घेतला जाईल. आचारसंहिता संपल्यानंतरची गोष्टी आहेत, त्यानंतरचा विषय हा सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतीत नंतर घेतला जाईल आणि ज्यांच्याकडे दाखले आहेत त्या दाखल्याच्या बाबतीमध्ये त्यांना ओबी सर्टिफिकेट देण्यात आलेले आहेत, त्यामुळे दहा टक्के आरक्षण लागू झालेलं आहे. हे सांगितल्यानंतर बऱ्याचशा लोकांचं समाधान होत आहे आणि जरांगेंनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे, माझी त्यांची भेट झालेली आहे, त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे आम्हाला कोणाचा समर्थनही नाही, कोणाचा विरोधही नाही, हे त्यांनी स्पष्ट के-, केलेलं आहे. त्यामुळे काही लोक ज्यांना मराठा समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न इथून सुरू आहे, त्यांची इच्छा याच्यामध्ये आंदोलनामध्ये त्याचा, त्याचा उपयोग राजकीय फायद्यासाठी घेण्याचा प्रयत्न काही घटकांकडून होत आहे. सामान्य कार्यकर्ता जो मराठा समाजाशी निगडीत आहे त्याचा आणि त्या घटनेचा काही संबंध नाही आहे.
प्रचार करणे हा सर्व पक्षाचा अधिकार आहे असं सांगितलं जाते आणि वारंवार अशा घटना घडत आहेत आजही.
हो, हो,
नाही, आपल्याला टार्गेट करण्याचा तर प्रश्न आहे, कारण महाराष्ट्रात इतर घटना घडत नाही.
मला टार्गेट नेहमीच केलं जातं, नवीन काय याच्यामध्ये? दर पाच वर्षात टार्गेट मी असतोच. या निवडणुकीत प्रचार प्रभावापेक्षा मलाच टार्गेट जास्त आहे. हा बोलिये.